जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही MAHA-TET परीक्षेमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची परीक्षा तेवीस नोव्हेंबरला आहे. तर वेळ न वाढवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर एकशे सहासष्ट क्रमांक दिलेला आहे, कारण इथून पाठीमागे काही प्रश्न घेण्यात आलेले आहे. जे कोणाला ते प्रश्न पाहायचे असेल त्यांनी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते प्रश्न पाहू शकतात किंवा हा नंबरवर व्हॉट्सअप करा, प्लेलिस्ट मिळून जाईल. सत्तर सहासष्ट एकोणीस बत्तीस अडतीस. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, गुजरातच्या सीमेशी लागून स्ल संलग्न महाराष्ट्राचे जिल्ह्याचे गट कोणता? महाराष्ट्राचे जिल्हे गुजरात जिल्ह्याला दोघांना लागून असणारे कोणता जिल्हा आहे? मित्रांनो, जे कोणाला आन्सर येत असेल तर त्यांनी कमेंट करा, जेणेकरून तुमची रिव्हिजन इथंच होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक पहिला, नंदुरबार व धुळे. असे किती राज्य आहे ज्याची महाराष्ट्राची सीमा लागत आहे? तर असे सहा राज्य आहे आणि एक दादर नगर हवेली एक केंद्रशासित प्रदेश आहे. पुढचा प्रश्न, पर्वतरांगा व भारतातील सर्वात उंच शिखर याची योग्य जोडी कोणती कोणती? योग्य जोडी असल्याला सांगायचं आहे कोणता आहे? अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी सांगायची आहे. कोणती चुकीची जोडी आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक पहिला, सातपुडा अस्तंबा. पर्वतरांगा व भारतातील सर्वात उंच शिखर, पर्वतरांगा व भारतातील सर्वात उंच शिखर. तर भारताशी कंपेअर करून सांगायचं आहे, त्यामुळं सातपुडा याचा अस्तंबा ही महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. आणि सातपुडा ही पर्वतरांगामध्ये कोणता उंच शिखर येईल? तर ते Dhupgarh in as compare to Bharat केल्यावर. भारत केलं तर काय, सातपुडा सर्वात उंच शिखर धूपगड आहे आणि महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अस्तंभा आहे. त्यामुळे चुकीचं जोडी कोणती आहे? पहिला क्रमांक. पुढचा प्रश्न, राधानगरी, नानज्ज व कर्नाळा हा गट प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर हे सगळे अभयारण्य आहे. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. राधानगरी कोणत्या कुठे आहे? तर कोल्हापूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य विधान कोणतं? हडप्पा संस्कृतीतील सिंधू संस्कृती असेही म्हणतात. हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृती असेही म्हणतात. हा विधान कसं आहे? योग्य आहे. हडप्पा व मोहनजोदडो हे दोन्ही ठिकाणाचे अवशेषामध्ये समान वैशिष्ट्य दिसून आले. हा पण कसा पर्याय बरोबर आहे. हडप्पा व मोहनजोदडो ही दोन्ही शहरे आज पाकिस्तानात आहे. हा पण पर्याय बरोबर आहे. तर ह्यामुळं याचा आन्सर असेल पर्याय क्रमांक चार, अ ब क चारही बरोबर, तिन्ही बरोबर. पुढचा प्रश्न, मानवी मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमान मानव कोणत्या नावाने ओळखला जातो? बुद्धिमान मानव कोणत्या नावाने ओळखला जातो? तर तो कॉम नॉन मॅन. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील पर्यायापैकी समाज सुधारक आणि त्यांनी स्थापन केलेले संस्था याची योग्य अयोग्य जोडी कोणती? अयोग्य जोडी विचारलेला आहे, तर कोणती आहे? मित्रांनो आन्सर येत असेल तर कमेंट करा. तर याचा पर्याय उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, राजाराम मोहन रॉय हे भारतीय ब्राह्मो समाज नव्हे तर फक्त भारत ब्राह्मो समाज याची स्थापना केलेली आहे. राजाराम मोहन रॉय फक्त ब्राह्मो समाज. तर भारतीय ब्राह्मो समाज हे कोणी स्थापन केलेलं आहे? तर ब्राह्मो समाजाचे फूट पडून दोन झालते. एक जे कोण होतं केशवचंद्र सेन यांचं होतं भारतीय ब्राह्मो समाज आणि दुसरं आदी ब्राह्मो समाज हे देवेंद्रनाथ टागोर यांचं होतं. त्यानंतर असा एक प्रश्न येतो, साधारण ब्राह्मो समाजाची स्थापना कोण केली तर तर ते आहे आनंद मोहन बोस, शिव चंद्रा देब आणि उमेश चंद्र दत्ता हे तिघांनी साधारण ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली. आदी ब्राह्मो समाजाची कोणी केलेले? देवेंद्रनाथ टागोर. केशवानंद चंद्रसेन यांनी कोणते केलेले? भारतीय ब्राह्मो समाज. आणि राजा राम मोहन रॉय यांनी कोणते केलेले आहे? तर फक्त ब्राह्मो समाज. सगळ्यात जुना कोणता आहे? तर ब्राह्मो समाज. पुढचा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी खालीलपैकी कोणती संघटना स्थापन केली? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी खालीलपैकी कोणती संघटना स्थापन केली? तर यांनी केलेले राष्ट्रसेवा दल. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. एकोणीसशे त्रेचाळीस साली यांनी सुरू केलेले आहे. फॉरवर्ड ब्लॉक हे कोणी स्थापन केलेलं आहे? तर हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलेले आहे. गदर संघटना हा कोणी केलेला आहे? तर लाला हरदयाल यांनी. अमेरिका या ठिकाणी या संघटनाची स्थापना सुरू झाली. आणि स्वराज्य पक्ष हे कोणाचा आहे? सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांचा स्वराज्य पक्ष आहे. पुढचा प्रश्न, इतिहासाच्या संदर्भाने पुरा या शब्दाचा नेमका अर्थ कोणता? पुरा या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो इतिहासाच्या संबंधाने? तर तो होतो जुने. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे मुख्य परिणाम डॅ डॅश होय. काय होतं अठराशे सत्तावन्नचा मुख्य परिणाम? ते ते होतं राणी व्हिक्टोरियाने भारतीयांना उद्देशून जाहीरनामा काढला. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, एशियाटिक सोसायटीची स्थापना डॅ डॅश शहरात झाली.
एशियाटिक सोसायटीची स्थापना डॅश डॅश या शहरात झाली. कोणत्या शहरात झालेली आहे? तर कोलकाता या शहरात. कोणी केलेली आहे? तर सर विल्यम जोन्स यांनी स्थापना केलेली आहे. कोणत्या वर्षी? तर सतराशे चौऱ्याऐंशी या साली. पुढचा प्रश्न, हडप्पा संस्कृतीचे शोध कोणी लावले? हडप्पा संस्कृतीचे शोध कोणी लावले? तर याचा पर्याय आन्सर असेल पर्याय क्रमांक चार, दयाराम सहानी यांनी हडप्पा संस्कृतीचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न, गोव्याची लढाई कोणत्या वर्षी लढली गेली? गोव्याची लढाई कोणत्या वर्षी लढल्या गेली? तर याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधराशे दहा या वर्षी गोव्याची लढाई लढली गेलेली. पुढचा प्रश्न, ऑक्टोपसचा समावेश खालीलपैकी कोणत्या प्राणी संघामध्ये केला जातो? तर याचा कोणत्या प्राणी संघामध्ये केला जातो? तर मॉलुस्को. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अमावास्या व पौर्णिमेला येणारे भारतीस डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात? तर याला सांगितलं जातं उधाणाची भरती. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पितळ हे डॅश डॅशचे संमिश्र आहे. पितळ हे डॅश डॅशचे संमिश्र आहे. कशाचे आहे? तर कॉपर आणि झिंक याचे आहे. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.